ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
या ठिकाणी सांगलीला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने उमेदवारी निश्चिती या विषयामध्ये काय काय आता स्थिती आली आहे, सहयोगी पक्षांबरोबरची बोलणी काय काय झाली, असा आढावा घेणारी बैठक झाली. प्रामुख्याने आज थोडं प्रिंट मीडियामध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न झाला की मकरंद देशपांडे हे प्रभारी झाले, मग शेखर इनामदारांना थोडा सेटबॅक मिळाला. तर भारतीय जनता पार्टी कळायला थोडा वेळ लागतो, पण पूर्ण लोकशाहीवर आधारित ही पार्टी आहे. बूथपासून राष्ट्रीय अध्यक्षपर्यंत सगळ्या निवडणुका, नियुक्त्या, सदस्यता दर 6 वर्षाने होणं, 18 कोटी तर मेंबरशिपच झाली. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरची काही रचना लावलेली असते. त्याच्यामध्ये शेखर इनामदार हेच निवडणुकीचे प्रमुख आहेत. मकरंद.